ग्लोबल नाॅलेज पब्लिक स्कूल येथे जागतिक योग दिन उत्साहात करण्यात आला साजरा. लातूर, दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिन सर्वत्र साजरा केला जातो. योगासने करणे हे केवळ शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यासाठी चांगले असते. योग दिनाचे औचित्य साधून ग्लोबल नाॅलेज पब्लिक स्कूल येथे दिनांक 21 जून 2024 रोजी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी योग शिक्षक म्हणून आमिरजी वाघमारे, अध्यक्षस्थानी डॉक्टर किरणजी सगरे पाटील, प्रणव निसर्गोपचार केंद्र कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेशजी बिरादार यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना अध्यक्ष यांनी मनोभावी योग करा, योगाला निरोग या शब्दात मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या वेळी विद्यालयाचे अधीक्षक सुजितजी बिराजदार, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सर्वदे मॅडम, विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी रामेश्वरजी सगरे, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.